नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांनाच माहीत आहे की राज्यामध्ये OPS म्हणजेच old pension scheme संदर्भात वेळोवेळी सरकारी कर्मचारी हे आंदोलन करत असताना आपण पाहिले आहेत. तर आता या कर्मचाऱ्यांना कुठेतरी दिलासा मिळाला आहे. लाखो सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी अपडेट येत आहे. सरकारने कर्मचाऱ्यांना भेट दिली आहे. वास्तविक सरकारी कर्मचारी अनेक दिवसापासून राज्य सरकारकडे जुन्या पेन्शनची मागणी करत होते. महाराष्ट्र मंत्रिमंडळाने या प्रस्तावाला मंजुरी दिली आहे. या प्रस्तावात नोव्हेंबर 2005 नंतर सेवेत रुजू झालेल्या लाखो कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन योजनेचा लाभ मिळणार आहे. NPS नियम लोकसभा निवडणुकीची वेळ जवळ आली आहे आणि अशा परिस्थितीत महाराष्ट्राचे शिंदे सरकार मतदारांना आकर्षित करण्यासाठी मोठा निर्णय घेत आहे. वास्तविक अनेक लाख कर्मचारी राज्य सरकारकडे जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी करत आहेत, ज्यावर महाराष्ट्र सरकारने नोव्हेंबर 2005 किंवा त्यानंतर सेवानिवृत्त झालेल्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांस नवीन पेन्शन योजनेची सुधारित आवृत्ती लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. त्याची पेन्शन आता त्याच्या शेवटच्या पगाराच्या 50% असेल आणि त्यात महागाई भत्ता देखील समाविष्ट असेल. अंतिम वेतन 50% पेन्शन आणि DSच्या रकमेत दिले जाईल. राज्य विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात निवेदन देताना शिंदे म्हणाले की कर्मचाऱ्यांनी सुधारित पेन्शन योजनेचा पर्याय निवडल्यास त्यांना त्यांच्या शेवटच्या पगाराच्या 50% पेन्शन आणि महागाई भत्ता मिळतील आणि यातील 60% रक्कम उपलब्ध होईल. कौटुंबिक पेन्शन आणि महागाई भत्त्याच्या रूपात राज्यात जुनी पेन्शन योजना 1 एप्रिल 2015 पासून लागू होत आहे. या कर्मचाऱ्यांना मिळणार जुन्या पेन्शन योजनेचा लाभ. राज्यात 13.45 लाख कर्मचारी असून त्यापैकी 8.27 लाखावर NPS लागू आहे. जुन्या पेन्शन योजना आणि NPSचा तुलनात्मक अभ्यास करण्यासाठी राज्य सरकारने मार्च 2023 मध्ये एक समिती स्थापन केली होती. 1 नोव्हेंबर 2005 आणि त्यानंतर सेवेत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी आर्थिक सवलत देण्यासाठी समितीने उपाययोजनावर विचार केला. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता या सरकारी कर्मचाऱ्यांना कुठेतरी दिलासा मिळाला आहे. आपण पाहत होतो वेळोवेळी राज्यामध्ये या OPS म्हणजेच ओल्ड पेन्शनसाठी आंदोलने आपण पाहत होतो. तर मित्रांनो, कर्मचाऱ्याच्या दृष्टीने ही एक खूप आनंदाची बातमी आहे. तर अशाच प्रकारच्या नवनवीन बातम्या आपण या चॅनलवर घेऊन येत असतो. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.